एखाद्या हरामखोर दहशतवाद्यांनी आपल्या देशावर हल्ला करावा आणि आपल्या देशातील हजारो निष्पाप नागरिकाचा जीव घ्यावा. शहीद हेमंत करकरे, विजय साळसकर आणि संदीप उन्नीकृष्णन यांच्या रक्ताची किंमत भारत सरकारने अजमल कसाबसारख्या हरामखोर दहशतवाद्यावर रुपये खर्च करून पूर्ण करावी. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी ऐकून बऱ्याच वेळेस आपल्याला संताप होऊन आपल्या तळपायाची आग मस्तकाला जाते. तर भावांनो, आपण ह्या गोष्टी का करत असतो किंवा भारत सरकार ह्या गोष्टी का करत असते याचा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आतापर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या विविध विविध माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. तर भावांनो नमस्कार, मी बबन खडसे स्वागत करतो आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. भावांनो, या सर्व गोष्टीचा विचार करण्याआधी आपल्याला थोडं भूतकाळामध्ये जावं लागेल. आपल्याला जावं लागेल 1864मध्ये. 1864मध्ये हेनरी ड्युनॉट नावाच्या माणसानं रेड क्रॉस संघटनेची स्थापना केली. भावांनो, साहजिकच 1800च्या किंवा 19व्या शतकामध्ये जवळपास संपूर्ण जग हे युद्धानं ग्रासलेलं होतं. त्यावेळेस प्रत्येक युद्धबंदीवर किंवा सैनिकावर हे अमानुष हाल होत होते आणि युद्धामध्ये पकडल्या जाणाऱ्या सैनिकांना हाल हाल करून मारण्याचं काम आंतरराष्ट्रीय लेवलवर होत होतं. आणि या सर्व गोष्टींमधून युद्धबंदींना एक मानाची आणि मानवतेची वागणूक मिळावी याच्यासाठी हेनरी ड्युनॉट यांनी खूप मोलाचं काम केलं आहे. यांनी रेड क्रॉस संघटनेची स्थापना करून जे युद्धामध्ये जखमी झालेले सैनिक आहेत त्यांना मेडिकल फॅसिलिटीज 1949मध्ये इंटरनॅशनल लेवलवर जिनिव्हा करार अस्तित्वात आला. या जिनिव्हा करारामध्ये जवळपास जगातील सर्व देशांनी म्हणजेच 196 देशांनी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. या कराराचा मेन आशय असा आहे की आंतरराष्ट्रीय लेवलवर शांतता कशी नांदली पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर प्रत्येक युद्धबंदींना आणि सैनिकाला कशी मानाची वागणूक मिळाली पाहिजे. मित्रांनो, कुठलाही सैनिक असो, त्या सैनिकाचं त्या देशाच्या रक्षणामध्ये अत्यंत मोलाचा सहभाग असतो आणि हा सहभाग विचार करून आंतरराष्ट्रीय लेवलवर त्या युद्ध सैनिकाला किंवा सैनिकाला एक मानाची ट्रीटमेंट कशी मिळावी आणि याच्यातून शांतता कशी नांदावी याचा विचार करून हा जिनिव्हा करार अस्तित्वात आला. या जिनिव्हा कराराला आपण चार भागामध्ये डिवाईड करू शकतो. पहिला भाग आहे मानवता. मानवता म्हणजे काय? याच्यामध्ये जर एखादा सैनिक युद्धामध्ये जखमी झाला असेल किंवा युद्धबंदी म्हणून पकडला गेला असेल तर त्याला चांगली मेडिकल फॅसिलिटी मिळाली पाहिजे, त्याच्यावर कुठलाही अमानुष हाल नाही झाला पाहिजे, त्याला जर्जर करून पुढच्या देशांनी मारलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा भाग येतो तटस्थता. तटस्थता म्हणजे काय? जर समजा दोन राष्ट्रामध्ये युद्ध चालू असतील तर तिसऱ्या राष्ट्रांनी त्याच्यामध्ये इंटरफेअर करायचा नाही. इंटरफेअर करायचा नाही म्हणजे काय? तर त्याला कुठून बाहेरून प्रोत्साहित करायचं नाही. ही गोष्ट झाली तटस्थता. तिसरी गोष्ट जर आपण विचार केला तर भेदभाव. ज्या वेळेस कुठल्याही देशावर युद्ध होत असतील किंवा युद्धामध्ये सहभागी होण्याचं काम पडत असेल तर आपण एखाद्या राष्ट्रावर त्या राष्ट्राचा धर्म, वर्ण या आधारावर कुठलाही भेदभाव न करण्याचं काम या जिनिव्हा कराराच्या तिसऱ्या पार्टमध्ये करण्यात आले. आणि चौथा पार्ट आहे आवश्यकता. म्हणजे काय आवश्यकता म्हणजे काय, तर खरंच एखादा देश एखाद्या देशासोबत युद्ध करत असेल तर ते युद्ध करण्याची गरज आहे का, याचा विचार या चौथ्या पार्टमध्ये केला जातो. जर समजा दोन देशामध्ये युद्ध चालू आहे, उदाहरणार्थ आपण समजू भारत आणि पाकिस्तान. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध चालू आहे आणि भारत आणि पाकिस्तानच्या युद्धात लढणारे सैनिक, दोन्ही सैनिक आपल्या देशाच्या प्रती खूप निष्ठेने लढत आहेत. पण जर समजा एखादा पाकिस्तानी युद्धबंदी सैनिक भारतामध्ये पकडला गेला तर त्याला आपण जर्जर करून मारलं किंवा आपण त्याच्यावर खूप अमानुष हाल केले तर त्याचे काही जे सैनिकी मित्र आहेत किंवा जे सैन्य आहे समोरील विरुद्ध पार्टीचं, त्यांना असं वाटते की यार माझ्या सैनिकाला यांनी खूप जर्जर करून मारलं, आपण त्याचा बदला घेतला पाहिजे. म्हणजेच त्यांच्यामध्ये प्रतिशोधाची किंवा बदल्याची भावना जागृत होते. तर या जिनिव्हा कराराचा मेन उद्देश आहे की परकीय शत्रूच्या मनातही आपल्याबद्दल प्रेम निर्माण करणं. भावांनो, ही थोडी अवघड गोष्ट आहे, पण याचा उद्देश खरंच खूप चांगला आहे. याच्यामुळे जर समजा एखादा परकीय सैनिक आपण पकडला, त्याला चांगली ट्रीटमेंट दिली, तर समोरचे विचार काय करतात, नाहीच यार आपण या देशाचं एवढं नुकसान केलं पण यांनी आपल्या नागरिकाला किंवा आपल्या सैनिकाला खूप चांगली ट्रीटमेंट दिली, आपण खरंच थोडं चुकीचं आहोत, ही भावना त्यांच्यामध्ये नक्की निर्माण होते. पण याच्याच विरोधात जर समजा एखादा भारतीय सैनिक सीमेवर पकडला गेला तर त्याला जर पाकिस्तान जर्जर करून मारत असेल तर आपल्या सैनिकामध्ये साहजिकच एक रोषाची भावना निर्माण होते आणि ते तेवढ्याच तोषाने त्याच्या विरोधात लढतात आणि त्यांचं जास्तीत जास्त नुकसान करण्याचा प्रयत्न हे परस्पर देश करत असतात. 1977ला या जिनिव्हा करारामध्ये आणखीन दोन गोष्टीची भर पडली. जर एखादं युद्ध देशाच्या किंवा आंतरराष्ट्रीय लेवलवर मानवतेच्या दृष्टिकोनातून होत असेल तर या कराराला थोडा आपण फाटा देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर एखाद्या देशामध्ये गृहयुद्ध होत असेल किंवा गृहक्लेश होत असेल, जेव्हा या जिनिव्हा करारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर आर्टिकल 3. आर्टिकल 3 काय आहे की युद्धामध्ये जे काही युद्धबंदी सैनिक होतात त्यांना मानवतेची हमी या जिनिव्हा करारातून मिळत असते. आणि याच्यानंतर जर बघितलं तर भारत आणि पाकिस्तान या देशांनी कशा प्रकारे हे जिनिव्हा करार फॉलो केला आपण याचा आता थोडक्यात बघूयात. मित्रांनो, जवळपास 1971मध्ये भारत सरकारने युद्धबंदी किंवा युद्धामध्ये जखमी झालेले सैनिक आणि नागरिक यांना पाकिस्तानमध्ये वापस पाठवण्याचं काम केलेलं आहे. आणि ही जी काही भारताची गोष्ट आहे जगामध्ये एक मिसाईल म्हणून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर 1999ला जेव्हा कारगिल युद्ध झालं त्यावेळी भारत सरकारने किंवा भारतीय मिलिटरीने जवळपास अनेक युद्धबंदींना चांगली एक मानाची आणि एक VIP treatment दिलेली आहे. पण याच्याच संदर्भात जर आपण बघितलं असेल पाकिस्तानमध्ये विरोधी चित्र पाहायला मिळते. पाकिस्तानमध्ये फक्त आपण बघितलं असेल तर 1999ला सौरभ कलिया नावाच्या आपल्या एका सैनिकाला त्यांनी परत पाठवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल तर लेफ्टनंट नचिकेत यांना त्यांनी एक युद्धबंदी म्हणून इंटरनॅशनल लेवलवर टीव्हीवर प्रेझेंट करून जिनिव्हा करारातील कलम 13 याचं उल्लंघन त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. तर भावांनो, ह्या फक्त काही निवडक गोष्टी आहेत. यामध्ये जर आपण सहजासहजी विचार केला तर आपल्याला माहीत आहे की आपण जिनिव्हा कराराला खूप चांगल्या प्रकारे फॉलो करत आहेत आणि त्याच्याच विरोधात पाकिस्तानसारखा देश आंतरराष्ट्रीय लेवलवर दहशतवाद फैलवून ह्या कराराची वेळोवेळी पायमल्ली करत आहे.